नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वयाच्या साठीनंतर या पाच गोष्टी कोणालाही सांगू नका. Five secrets you should never share after sixty. चला तर मग, वयाच्या साठीनंतर सगळं काही सगळ्यांना सांगणे गरजेचे आहे का? खास करून जेव्हा ह्या गोष्टी आर्थिक असतात आणि चुकून जरी तुम्ही कोणाला पैशाची माहिती दिली तर तेच लोक तुम्हाला फोन करून अथवा प्रत्यक्ष पैसे मागू शकतात, उधार पैसे मागू शकतात. तसेच जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील गोष्टी कुणाला जर सांगितल्या तर त्या गोष्टींचा सुद्धा गैरफायदा घेण्यास हेच लोक मागे पुढे पाहत नाही. तुमच्यासोबत असे होऊ नये आणि म्हणूनच मी आज तुम्हाला सांगत आहे त्या पाच गोष्टी ज्या वयाच्या साठ वर्षानंतर तुम्ही कोणालाही सांगायला नको, नाहीतर तुमचा सन्मान, तुमची शांती, तुमचं असणारं नातं सर्व काही हळूहळू खराब होऊ शकतं. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर बघा, कारण तुम्ही समजदारी आणि खूप साऱ्या प्रॉब्लेमपासून तुम्हाला वाचवू शकते. नंबर एक, तुमचे कौटुंबिक भांडण, मतभेद कोणालाही सांगू नका. जेव्हा वय वाढतं तेव्हा अनुभवसुद्धा वाढतो, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येकाजवळ आपल्या मनातील गोष्टी सांगत जाल किंवा शेअर करत जाल. तर जर घरात सुनेसोबत किंवा मुलांसोबत काही मतभेद झाले असेल, मुलाने रागात काही बोलला असेल किंवा नातवाने उलटसुलट काही बोललं असेल, तर अशा गोष्टी तुम्ही बाहेरच्या लोकांना सांगणे गरजेचे नाही किंवा तुम्ही फक्त त्या सांगून तुमच्या कुटुंबाला तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्ही बाहेरच्या लोकांसोबत शेअर केल्या तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला कमी लोक कमी समजायला लागतील. त्याचबरोबर बरेच लोक तुमचं दुःख तर ऐकून घेतील, जरूर ऐकून घेतील, परंतु त्यांचा उद्देश तुम्हाला मदत करण्याचा बिलकुल नसतो. त्यांना फक्त एक मजा घेण्यासाठी त्यांना विषय मिळतो किंवा चर्चेसाठी एक विषय मिळतो. आणि म्हणून तुम्ही घरातल्या गोष्टी कोणासोबतही आता शेअर करू नका.
त्यामुळे बाहेरच्या लोकांना समोर किंवा सोबत बोलल्यामुळे तुमच्या घरची इज्जत कमी होते. तसेच म्हाताऱ्या माणसांचा मानसुद्धा घरात कमी होतो. घरातली प्रश्न तुम्ही घरातच मिटवा, कारण बाहेर सांगितले तर गोष्टी बिघडतात, त्यात सुधारणा होणार नाही. कारण काय आहे की जर तुम्ही काही बाहेर बोललात, कदाचित असू शकते सुनेसोबत काही मतभेद झालेले आहे, मुलांसोबत मुलगा काही उलटसुलट बोलला आहे, रागात बोलला आहे, नातवंडसुद्धा काही कधी एखाद्या वेळेला होती की ते टीनेजर असेल किंवा वयात आलेले तरुण मुलं असतील, तर त्यांची मानसिकता नसते की तुमचं काही ऐकून घेण्याचं होऊ शकते. याचा अर्थ त्यांचं तुमच्यावर प्रेम नाही असा बिलकुलच होत नाही. आणि असं जर कधी घडलं तर तुम्ही इमोशनल होऊन त्या गोष्टी जेव्हा बाहेर बोलता तेव्हा बाहेरचे लोक तुमचा गैरफायदा घेतात. त्यांचा तुमचा गोष्टी ऐकून घेऊन चांगले आणि ऐकूनसुद्धा घेतात, परंतु त्यांचा उद्देश मात्र चांगलाच असेल असा नाही. तर ते काय करतात की तुम्ही जे काही बोलता मनातून बोलता किंवा तुमचं दुःख कमी करण्यासाठी बोलतात, त्याच गोष्टीचा गैरफायदा क घेऊन ते इतरांसमोर तुमचं घरातील भांडण बाहेर इतरांसमोर ते बोलत बसतात किंवा चर्चा त्याची होते किंवा त्या गोष्टीचा नको त्या अर्थ काढल्या जातात. आणि म्हणून तुम्ही तुमच्या घरातील गोष्टी इतरांसमोर बोलत जाऊ नका किंवा बोलू नका. नंबर दोन, तुमच्या आरोग्याच्या प्रत्येक गोष्टी प्रत्येकालाच सांगत बसू नका. कारण काय आहे की काय होतं की तुम्ही तुम काही दुखणं आहे, वयासोबत काही थोडी बिमारी येणारच आहे, हे सामान्य आहे की काही दुखणं. आता तुम्ही सिक्स्टी प पार केलेलं असल्यामुळे काही आरोग्यविषयक तक्रारी तुमच्या असणारच आहे. कधी डोकेदुखी आहे, कधी कंबरदुखी आहे, कधी पायदुखी आहे, ह्या ज्या गोष्टी आहे. आणि त्याचबरोबर काही आपल्याला आलेल्या सोबत सोबत असतात त्या आजार, जसे की थायरॉईड आहे, बी पी आहे, शुगर आहे आणि ह्याचा त्रास तुम्हाला होतच असतो. पण तुम्ही मात्र ह्या गोष्टी वारंवार इतर लोकांना सांगत बसू नका. भेटणाऱ्या लोकांना सांगणे गरजेचे आहे का? नाही. कारण काय होतं की काही लोक तर सहानुभूती दाखवतात, परंतु मनातल्या मनात असं विचार करतात, आता हा माणूस कमजोर झालेला आहे. आणि मग काय होतं की तेच लोक तुम्हाला तुमचा सल्लासुद्धा मानायला पाहत नाही किंवा ऐकायला पाहत नाही. तुमचा सल्ला त्यांना तेवढा महत्त्वाचा वाटत नाही किंवा काय होतं की तुमच्या सल्ल्याला ते तेवढं महत्त्व मात्र देत नाही, कारण त्यांच्या मनात असं असतं की आता या या माणसाची तब्येत, आरोग्य बिघडलेलं असल्यामुळे त्यांचं ऐकणं किंवा त्याच्यावर त्याविषयी त्यांचा वेगळा दृष्टिकोन होऊ शकतो. त्यासाठी तुमच्या आरोग्याबाबतच्या ज्या काही सम आरोग्याविषयी गोष्टी असेल, काही तक्रारी असेल, काही त्या संबंधी काही गोष्टी असतील तर त्या गोष्टी तुम्ही डॉक्टरांजवळ बोला किंवा जवळच्या व्यक्तीजवळ बोला, जे विश्वासपात्र आहे अशा व्यक्तीला सांगा. बाकी लोकांसोबत तुमची मजबूत बाजूच तुम्ही दाखवा. कारण काय आहे की तुमचा आत्मसन्मान त्यामुळे टिकून राहील. वारंवार लोकांना माझं हे दुखते, माझं ते दुखते असं सांगत बसू नका. त्यामुळे लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र बिघडतो किंवा बदलतो. आणि म्हणून आरोग्याविषयीच्या तक्रारी तुम्ही इतरांना सांगत बसू नका. नंबर तीन, तुमचे पैसे किंवा तुमची संपत्तीबाबत कोणालाही काहीही सांगू नका. हे खूप महत्त्वाचं आहे बरं. कारण काय आहे की त्याचा सगळ्यात जास्त परिणाम तुमच्यावर होऊ शकतो. तुम्हाला त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. काय आहे की असं काय जमीन काही विकत घेतलेलं आहे किंवा जमिनीबाबतचं आहे, काही खरेदी केलेलं आहे आणि मुलाला काय दिलं, एफ डी कुठे केली, ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही सर्वांना सांगत सुटले किंवा तुम्ही सांगणं सुरू केलं तर समजून जा की तुम्ही तुमच्या सुरक्षा कवच स्वतःच कमजोर केला आहे. तुम्ही तुमचा सुरक्षा कवच स्वतःच तुम्ही कमजोर केलेला आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आर्थिक गोष्टी तुम्ही कोणालाही सांगू नका. जरुरी आहे आपल्या मुलाला सांगणे, जरुरी आहे वकिलासोबत बोलणे, जरुरी आहे एखाद्या तुमच्या विश्वासात पात्र जर व्यक्ती असेल, तुम्हाला ज्याच्यावर विश्वास असेल अशा व्यक्तीसोबत बोलणे. परंतु इतर कोणाला तुम्ही तुमच्या पैशाबद्दल किंवा आर्थिक कुठलीच गोष्ट इतर कोणाला सांगत बसू नका. खूप महत्त्वाचं आहे. काही लोक असे असतात की जे तुमचे पैसे किंवा संपत्तीची माहिती घेऊन तुमच्याशी जवळीक साधतात साधतील किंवा जवळीक वाढवतील, परंतु त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त फायदा घेणे हाच असतो. आणि म्हातारपणात पैसे फक्त जरुरी आहे असं नाही, तर जरुरी पैसे तर असतेच, जरुरी पूर्ण क पैसा पूर्ण तुमच्या जरुरी पूर्ण करतो, परंतु एवढंच नाही तर पैसा तुम्हाला इज्जत आणि सुरक्षासुद्धा देतो. आणि त्यामुळे जे ज जरुरी नाही त्या गोष्टी तुम्ही इतरांसोबत सांगत बसू नका, काही लोकांसोबत बोलत बसू नका, की एक दोन विश्वासपात्र लोकांनाच सांगा, जसे की मुलगा किंवा तुमचा वकील आहे. बाकी लोकांसाठी तुम्ही तुम्ही चूप राहणेच खूप चांगले आहे. तुम्ही आर्थिक बाबत कोणालाही काहीही सांगायला जाऊ नका. हे जेवढं तुम्ही मौन ठेवाल तेवढं तुमच्यासाठी खूप चांगलं राहील. आता बघू चौथा, तर झालेल्या चुकाबाबत पश्चाताप नेहमी नेहमी करत बसू नका किंवा बोलू नका, बो बोलत जाऊ नका की असं झालं असतं तर तसं केलं असतं. किंवा अनेकदा काय होतं की तुम्हाला तुमच्या एखाद्या निर्णयाबाबत पश्चाताप वाटतो, जसे की मी माझ्या मुलीला त्यावेळी जर जास्त सपोर्ट केला असता तर, किंवा कोणाला एखाद्या वेळेला काय होतं की जरुरीपेक्षा जास्त रागावलं असतो, कारण तेवढं नसतं, जेवढं आपण रागावतो त्याबाबतचं कारण तेवढं नसतं, तेवढी चुकी नसते, होऊ शकतं असं. किंवा एखादं तुमचं राहिलेलं स्वप्न अपूर्ण, तुम्ही पाहिलेलं स्वप्न अपूर्ण राहिलेलं असेल, परंतु आता हे सिक्स्टी प्लस वर्षानंतर ह्या गोष्टीला नेहमी नेहमी बोलल्यामुळे फक्त नि फक्त तुम्हाला दुःखच होतं किंवा तुमच्या दुःखात वाढ होते. तुमचं मन काय होतं की नेहमी नेहमी भूतकाळात जाईल, ह्या गोष्टी घडल्या, तुम्हाला जेव्हा जेव्हा ह्या गोष्टीची आठवण येईल, मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, ह्या घडून गेलेल्या गोष्टी आहे आणि घडून गेलेल्या गोष्टीमुळे तुमचं मन भूतकाळात जा जाईल, तेव्हाच्या गोष्टीत जाईल, ज्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही त्या करायला पाहिजे होत्या भूतकाळात रमेल. आणि त्यामुळे काय होईल की तुम्ही ना तुमचा वर्तमान चांगल्या चांगल्याने जगू शकत ना तुम्ही भूतकाळ तुम्ही बदलू शकत, तुम्ही भूतकाळसुद्धा बदलू शकत नाही. आणि अर्थातच तुम्ही तुमचा जो आता वर्तमान काळ आहे तो सुद्धा तुम्ही चांगल्या याने जगू शकत नाही. जे घडून गेलं ते आपण बदलूच शकत नाही, परंतु जे वेळ आज तुमच्याजवळ आहे ती पूर्ण तुमची आहे, त्यासाठी पश्चाताप सोडून द्या आणि आजचा जो आनंद आहे तो आनंद जगण्याचा, आनंदाने जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता पाचवी गोष्ट आहे की कोणाविषयी वाईट बोलू नका, मग तो कितीही जवळचा का असेना की त्याविषयी तुम्ही रा काही बोलू नका, वाईट बोलू नका. जेव्हा तुम्ही रागात असता किंवा दुःखी असता तेव्हा बहुतेक वेळा काय होतं की रागात किंवा दुःखात असताना काहीतरी आपल्या तोंडून वाईट निघून जातं. बहुतेक वेळा काय होतं की मुलगा असो, सून असो, शेजारी असो, यांच्याविषयी वाईट आपण दुसऱ्यांसोबत गोष्टी करतो किंवा बोलतो. परंतु असं केल्याने फक्त काय होतं की नातं बिघडत नाही, तर लोकांसमोर तुमची छवी वाईट पडते. तुमच्या ज्या तुम्ही जे गोष्टी करता किंवा बोलता किंवा कोणाविषयी ज्या आपण गॉसिप म्हणतो ते जर करत असाल आणि त्यामुळे आता तुमचं वय सिक्स्टी प्लस आहे आणि त्यामुळे तुमची जी छवी आहे ती मात्र इतरांसमोर वाईट पडते. लोक विचार करतात की हे तर नेहमी तक्रारच करत राहतात, ही तक्रारीच जास्त करतात आणि हळूहळू काय होईल की लोक तुमच्यापासून दूर जाऊ लागतात. जर मनात काही गोष्टी असेल तर एक खूप जवळच्या व्यक्तीला तुम्ही ते सांगा किंवा समजदार व्यक्तीला सांगा की असा एक खूपच तुम्हाला जर वाटत असेल, काही गोष्टींचा त्रास खूप होत असेल, एखाद्या वेळेला तुमच्या सुनीबाबत असेल, एखाद्या वेळेला तुमच्या मुलाबाबत असेल किंवा घरातल्या कोणाही बाबत असू शकतो तो, तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही एखाद्या समजदार व्यक्तीजवळ बोला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्ती ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे अशा जवळ तुम्ही बोला. इतरांसमोर तुम्ही जास्त त्याबाबत बोलत बसू नका. त्यामुळे काय होईल, समाजामध्ये सर्वांसमोर तुम्ही बोलत बसू नका. त्याविषयी तुम्ही बोलल्यामुळे म्हाताऱ्या लोकांची प्रतिष्ठा ही काय असते की त्यांच्या वाणीत असते, त्यांच्या बोलण्यात असते. आणि जर तुम्ही संयमाने किंवा बोलला तर लोक तुमची इज्जत करतील. साठ वर्ष वय हे अनुभवाचं वय आहे. आता आयुष्य थोडं हलकं करा, काही गोष्टी सोडून द्या, काही गोष्टी विचारात घ्या, काही गोष्टी सोडून द्या, हलकं करा. आता कमी बोला, जास्त हसा आणि ज्या गोष्टी मनात आहे त्या मनात ठेवायला शिका. ज्या म त्या मनातच ठेवा, कारण शांती शब्दाने नाही तर समजदारीने ती. तुम्हाला शांती हवी आहे आता, आणि शांती हे शब्द फक्त बोलून येत नाही तर त्यासाठी तसे तुमचं वर्तनसुद्धा असावं लागते. आणि ज्या शब्दाने तुमचं तुमची शांती भंग पावेल किंवा तुम्हाला त्रास होईल तर त्या गोष्टी तुम्ही बोलूच नका. जर तुम्हाला या गोष्टी स समजल्या असेल, तुम्हाला वाटत असेल की मी मी जे काही सांगितलं त्या गोष्टी जर महत्त्वाच्याच वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जरूर करा. आणि पाच गोष्टी मात्र तुम्ही जरूर लक्षात ठेवा.
तुमच्या कौटुंबिक मतभेद जे आहे ते मतभेद तुम्ही इतरांसमोर बोलू नका. तुमच्या पैशाबाबतच्या गोष्टी आहे त्यासुद्धा तुम्ही कोणाला सांगत बसू नका किंवा कोणाविषयी तुम्ही वाईट बोलू नका. अशा ज्या काही गोष्टी आहे तर ह्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळा. झालेल्या चुकांबाबतसुद्धा तुम्ही इतरांसोबत ब बोलत बसू नका, त्यामुळे पश्चातापच होतो. आणि आरोग्याविषयीच्या ज्या काही तक्रारी आहे तर त्या तक्रारी कोणालाही बोलत बसू नका. तर धन्यवाद, थांबते.